आरोग्यम धनसंपदा ह्याच विचाराला अनुसरून इन्फिगो आय केअर हॉस्पिटल बदलापूर यांनी बदलापूर वन परिक्षेत्र यांच्या सौजन्याने सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केले होते मोफत नेत्र तपासणी शिबिर. ह्यात रुग्णांची तपासणी, संपूर्ण चष्मा व शस्त्रक्रियेवर दहा टक्के सवलत दिली गेली. नागरिकांनी आणि वन अधिकाऱ्यांनी याचा पुरेपूर लाभ घेतला. ह्याचवेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनवणे यांनी मान्यवरांशी साधलेला हा खास संवाद.
म्हणतात ना, आरोग्य हीच खरी धनसंपदा. याच गोष्टीला सत्यात उतरवलंय इन्फिगो आय केअर हॉस्पिटल यांनी. खरं तर यांच्या वतीनेच आपण पाहिलं तर मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे आणि सकाळपासून अनेक नागरिक असतील यांनी याचा लाभ घेतलेला आहे. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत विविध मान्यवर असणार आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नेमकं किती वर्षांपासून हे हॉस्पिटल आहे आणि कशा प्रकारे सोयी सुविधा ज्या आहेत ते तमाम बदलापूरकरांना भेटत आहेत. सर, स्वागत आहे. इन्फिगो आयवेअर हॉस्पिटलच्या तर्फे आपण पाहिलं तर अ, नेहमीच नागरिकांसाठी एक समाजसेवा किंवा अशा प्रकारचे उपक्रम राबवले जातात. आज देखील एक अनोखा उपक्रम या निमित्ताने राबवला जातोय. कशा प्रकारे नागरिक येत आहेत आणि काय एकंदरीत माहिती द्या.
नमस्कार, मी वनपरिक्षेत्र बदलापूर आज या ठिकाणी आमच्या वनपरिक्षेत्राच्या वतीने आमच्या सर्व सर्व वनकर्मचाऱ्यांचं एक गेट टुगेदर आयोजित करण्यात आलेलं होतं आणि या गेट टुगेदरच्या निमित्तानं मी आज इन्फिगो आय केअर हॉस्पिटलच्या बदलापूर एक महिला ज्यावेळी अपियर झाले त्यावेळी त्यांच्याकडे त्यांनी संकल्पना मांडली, सर आम्ही या ठिकाणी आमच्याकडून नेत्र तपासणी शिबिर आयोजित करतोय. तर आजच्या या दिवसाच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी आमच्या संयुक्त विद्यमाने आम्ही या ठिकाणी आमचं आता मोफत नेत्र शिबिर आयोजित केलेलं आहे. आतापर्यंत जवळपास माझ्या सर्व वनकर्मचाऱ्यांना त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून कधीच त्यांच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही, परंतु आजच्या या गेट टुगेदरच्या निमित्तानं आम्ही बऱ्यापैकी आमच्या जवळपास चाळीस ते पन्नास कर्मचाऱ्यांनी आतापर्यंत त्यांच्याकडून नेत्र तपासणी केलेली आहे. एक चांगलासा उपक्रम या ठिकाणी इन्फिगो आय केअर हॉस्पिटलच्या बदलापूर यांच्या वतीने आयोजित केलेला आहे आणि सर्व सरकारी कर्मचाऱ्यांच्या नेत्र तपासणीचा एक चांगलासा उद्देश घेऊन या ठिकाणी ते आलेले आहेत. आतापर्यंत खूप छान त्यांना स- उत्साह उत्साहपूर्व लोकांनी या ठिकाणी त्याचा लाभ घेतला आहे.
अ, एकंदरीतच आपण पाहतो की अनेक नागरिक आहेत ज्यांना नेत्रांच्या अनेक समस्या असतात. सध्या आपण पाहतो की सोशल मीडिया वापरणं असेल किंवा जास्त वेळ टीव्ही पाहणं असेल, त्यामुळे अनेक नागरिकांना डोळ्यांच्या समस्या होत असतात, पण त्या समजून येत नाही. मग अशा वेळी नागरिकांनी कशा प्रकारे सतर्क राहायला पाहिजे?
निश्चितच काळा काळाच्या ओघात आपण पाहतो आता मोबाईल, टी व्ही या दोन्ही सर्व डिस्प्लेचा वापर खूप वाढलेला आहे. निश्चितच कामाचाही ताण वाढलेला आहे, त्यामुळे डोळ्यांवर अल्टिमेटली सगळ्यात पहिला ताण येतो डोळ्यांवर येतोय आणि हा डोळ्यांवरचा ताण आपल्याला सहज साधून दिसून येत नाही, परंतु भविष्यात जाऊन त्याची गंभीर समस्या उद्भवू शकते. त्यामुळे वेळेच नेत्र तपासणी करणं खूप गरजेचं आहे. त्या दृष्टीने आज हा इथे शिबिर आयोजित केलं आहे आणि खरोखर मी या ठिकाणी मन मनपूर्वक आभार व्यक्त करतो इन्फिगो आय केअर सेंटरचं, त्यांनी या ठिकाणी आम्हाला जी सेवा सुविधा उपलब्ध करून दिली.
नक्कीच. अ, एकंदरीत काय सांगाल, अशा प्रकारचे उपक्रम आपण नेहमीच राबवत असतात. आज देखील एक अनोखा उपक्रम जो आहे तो वनक्षेत्राच्या अधिकाऱ्यांसाठी राबवण्यात येतोय. कशा प्रकारे याची सुरुवात सुरू आहे?
चांगला प्रतिसाद भेटला आहे. वन विभाग परिक्षेत्र अधिकाऱ्यां अधिकाऱ्यांकडून सर्व स्टाफ जमले आहे. अ, आरोग्य आरोग्यासाठी सगळे सतर्क राहणे गरजेचे असतं. तसे डोळ्यांमध्ये पण अ, काळा काळानंतर काही ना काही प्रॉब्लेम सुरू असतात, जसे की अ, मोतियाबिंदूचे वयानुसार येतात. चाळीशी नंतर जास्तीत जास्त करून एज ग्रुप झाल्यानंतर मोतीबिंदूचं अ, काही काहींना प्रॉब्लेम होतो.
बरोबर.
विजनचा डा डायबिटीज पेशंटला जास्त डा जास्त कालावधीपासून डायबिटीज असल्यामुळं डायबिटीज रेटिना पे पेथीचा पडद्याचा प्रॉब्लेम पण येतो, स्वेलिंग येते, ब्लिडिंग होते, असे प्रकारचे अ, रोग येत- होतात डोळ्यां अ, संदर्भात.
अशा प्रकारचे उपक्रम राबवून अ, जनसेवासाठी आपल्याला नेहमीच अग्रेसर पाहायला मिळतं. तुर्तास इतकंच. व्हिडिओ तनयासोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.